नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य.
अपरिहार्य भाग 34. डोळे उघडत दर्पणने आळस दिला. रात्री रडत कधी ती झोपली ते तिलाही कळालं नाही. डोळे चोळत ती उठली आणि तशीच बाथरूममध्ये आली. ब्रश हातात घेऊन तिने चेहरा आरशात पाहिला तर तो प्रचंड सुजला होता. डोळ्याखाली पण भरपूर सूज आली होती, कारण ती रात्री खूप रडली होती. आयुष्य म्हणत ती उपहासाने हसली. आवरून ती हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघाली. बॅग आणि I card check करत ती बिल्डिंगच्या गेट बाहेर आली. गेटच्या बाहेर तिने पाऊल ठेवलंच होतं तेच तिला तिचे घराचे मालक दिसले. साधारण 40तले असतील. अत्यंत खडूस माणूस होता तो, जो दर्पणला अजिबात आवडत नव्हता. आणि आता हेच व्हायचं राहिलं होतं बहुतेक. निराशेने मनात म्हणत तिने चेहऱ्यावर बळेच हसू आणलं. अरे दर्पण, तुझ्याकडेच येत होतो मी. घरमालक तिला गेटसमोर उभं पाहून म्हणाले. ओह, काय विशेष काका? म्हणजे माझ्या मते मी भाडं तर दिलं आहे ना ह्या महिन्याचं? दर्पण बळेच हसत म्हणाली. दिला आहेस, पण मी तुला हे सांगायला आलो होतो की तुला फ्लॅट रिकामा करावा लागेल. घरमालक तिला पाहून म्हणाले. रिकामा करावा लागेल म्हणजे? दर्पणने विचारलं. हा एक नवीन धक्का होता तिच्यासाठी. आधीच काही कमी सुरू होतं, जे आता हे नवीन काहीतरी सुरू झालं होतं. रिकामा करावा लागेल म्हणजे सोडावा लागेल. दुसरीकडे घर पाहायला सुरुवात कर. घरमालक तिला पाहून म्हणाले. अहो पण अचानक का? तुम्ही तर म्हणाले होते की ते कोणीच येणार नाही म्हणून. दर्पण म्हणाली. हो, पण माझे जावई आणि मुलगी येत आहेत मुंबईमध्ये, त्यामुळे त्यांना मी ह्या फ्लॅट देतोय. 2 आठवडे आहेत तुझ्याकडे. घरमालक तिला पाहून म्हणाले. 2 आठवडे? दर्पण आश्चर्याने म्हणाली. हो, येतो मी, लवकरात लवकर रिकामा कर फ्लॅट, म्हणत घरमालक तिथून निघून पण गेले. दर्पणने अविश्वासाने त्यांना जाताना पाहिलं. तिचं तोंड बोलायला जे उघडलं ते उघडच राहिलं. देवा, अरे कसली परीक्षा पाहतोय तू माझी. फ्लॅट रिकामा करा म्हणे. खाऊ वाटतो का ह्यांना एवढं कमी वेळात घर शोधणं, तेही मुंबईमध्ये? दर्पण आभाळाकडे पाहत स्वतःशीच म्हणाली. तिच्या डोक्यात एका पाठोपाठ एक विचार येत होते. एवढ्या कमी वेळात घर सापडणं अशक्य आहे आणि त्यामुळे ती आता चांगलीच काळजीत पडली होती.
दर्पण हॉस्पिटलमध्ये आली. एंट्री करून ती स्टाफरूममध्ये आली. सध्या काम महत्वाचं होतं तिच्यासाठी. काम आणि वैयक्तिक आयुष्य वेगळं ठेवायचं असं ठरवलं होतं तिने. त्यावरून बाहेर आली आणि चेकअपसाठी OPD कडे निघाली. डॉक्टर राव, आज गर्दी आहे खूप, प्लीज डॉक्टर वेदला असिस्ट करा, डॉक्टर शहा मागून म्हणाले. त्यांच्या मागे वेदला उभं पाहून दर्पणची तळपायाची आग मस्तकात गेली. तिने रागात मुठी आवळल्या. डॉक्टर शहा, मला असं वाटतं सर हँडल करू शकतील. माझ्या मदतीची जास्त गरज डॉक्टर भोसलेंना आहे आज. त्यांना असिस्ट करायचं आहे हे तुम्हीच मला काल सांगितलं आहे, दर्पण अदबीने डॉक्टर शहांना म्हणाली. तिच्या नजरा वेदच्या नजरांना जाऊन मिळाल्या. तिच्या नजरेत सध्या फक्त तिरस्कार दिसत होता. वेदने कपाळावर आठ्या पाडून तिला पाहिलं. त्याने दर्पणला कधीच असं पाहिलं नव्हतं. हा, तेही आहेच. तुम्ही डॉक्टर भोसलेंना असिस्ट करा, मी डॉक्टर वेदला ज्युनियर इंटर्न देतो, डॉक्टर शहा म्हणाले. ओके सर, येते मी. OPDमध्ये गर्दी आहे बहुतेक, माझ्या मदतीची गरज असेल तिथे, दर्पण तिथून निघत म्हणाली. हो चालेल, डॉक्टर शहा म्हणाले. दर्पणची पावलं वळाली आणि ती सरळ OPDकडे निघाली. तिने परत मागे वळून वेदला पाहिलं नाही. तिने त्याला हेही जाणवून दिलं नाही की तिला त्रास झाला आहे किंवा होत आहे. चेहऱ्यावर हसू ठेवून ती OPDमध्ये आली, जिथे डॉक्टर भोसले म्हणजे मौर्य आधीच बसलेला होता. त्याने दर्पणला दरवाजात पाहिलं आणि तो दात दाखवून हसला. कोण म्हणेल 27-28 वर्षांचा हा माणूस एक सर्जन आहे. वागण्यावरून तर तसं कधीच वाटणार नाही. केबिन सोडून इकडे काय करताय डॉक्टर? दर्पण आत येत म्हणाली. केबिनमध्ये काम करायला कसली आलीय मज्जा डॉक्टर राव. इथे सगळ्या प्रकारचे पेशंट पाहता येतात. सगळा स्टाफ पण इथेच भेटून जातो. मग म्हटलं आपणही इथेच बसावं, मौर्य खुर्ची फिरवत म्हणाला. चांगलं आहे. नर्स, जनरल वॉर्डमध्ये 12 नंबर पेशंट आहेत, त्यांच्या ह्या टेस्ट लगेच करून घ्या. लॅबमधून रिपोर्ट्स मागून ते डॉक्टर शहांना द्या प्लीज. दर्पण नर्सच्या हातात फाईल देत म्हणाली. ओके डॉक्टर राव, म्हणत नर्सने फाईल घेतली आणि ती बाहेर गेली. मग कधी आला डॉक्टर राव? मौर्यने विचारलं. हे काय आत्ता झाले. सॉरी डॉक्टर भोसले, मी तुमचं नाव वापरलं आहे. तुम्हाला माझ्या मदतीची गरज आहे असं सांगितलं आहे मी डॉक्टर शहांना, मान खाली घालून दर्पण म्हणाली.
एवढंच ना, काही हरकत नाही. तुमच्यासारखी सुंदर मुलगी एवढं सुंदर खोटं पण बोलते हे ऐकून किती छान वाटलं मला. डाव्या गालावर हात ठेवत तो प्रेमाने म्हणाला. ह म्हणत तिने हसून मौर्यला पाहिलं. ह तिची नक्कल करत मौर्य म्हणाला तशी दर्पण अजून हसली. हेच सुरू होतं जोपर्यंत पेशंट आले नाहीत. मौर्यने पेशंट चेक करायला घेतले. दर्पण खूप बारकाईने त्याचं काम पाहत होती, कारण तिला विश्वास नव्हता की तो खरंच डॉक्टर आहे म्हणून. त्याचं चोख काम पाहून मात्र ती दंग राहिली होती. तो तिला सांगत होता तसं तसं ती काम करत होती. तो नाही जास्त चिडचिड करत होता, नाही खूप जास्त शांतपणे काम करत होता. दर्पणला हे पाहून बरं वाटलं होतं की निदान तो खडूस तरी नाहीये. समर हॉटेलच्या डायनिंग एरियामध्ये बसून होता. त्याच्या चेहऱ्यावर असलेले भाव नेहमीप्रमाणे गंभीर होते. तो हातात असलेल्या नाण्याला एकटक पाहत होता, जणू तो काहीतरी विचार करत होता. अचानक त्याने कान टवकारले आणि त्याने डोळे आपोआप मोठे केले. अचानक त्याने कान टवकारले आणि त्याचे डोळे आपोआप मोठे झाले. नाही, तो स्वतःशी म्हणाला. सॅम, काय झालं? अक्षाने त्याच्यासमोर बसत विचारलं. मौर्य कुठे? समरने तिला एकटीला आलेलं पाहून विचारलं. हॉस्पिटलमध्ये आहे ना तो, त्याची ड्युटी आहे आत्ता, अक्षा वेळ पाहून म्हणाली. हम्म, समर शांतपणे म्हणाला. सॅम, टेन्शनमध्ये दिसतोय तू, काही झालं आहे का? अक्षाने त्याच्या चेहऱ्यावर असलेले भाव पाहत विचारलं. त्याने फक्त मान डोलावली आणि तो शांत झाला. तो परत हातातल्या त्या नाण्याकडे पाहत होता. अक्षाने ते पाहिलं आणि ती शांत बसली. तिला माहिती होतं समरला प्रश्न करायची ही योग्य वेळ नाहीये. काहीतरी येतंय अक्षा, समर शांतता तोडत म्हणाला. म्हणजे? अक्षाने न समजून विचारलं. खूप मोठं संकट येतंय अक्षा, समर गंभीरपणे म्हणाला. माणसांवर? अक्षाने विचारलं. सिमीबनवर, समर तिच्यावर एक कटाक्ष टाकत म्हणाला. काय? का? अक्षा थोडीशी घाबरून म्हणाली. माहिती नाही का येतंय किंवा ते कोण आहे ते, पण ह्यावेळी ते खूप मोठं आहे, समर गंभीरपणे म्हणाला.
आणि ह्याबद्दल हेरांना माहिती आहे का? अक्षाने विचारलं. नक्कीच, त्या मुख्य आहेत म्हणजे त्यांना कळाल्याशिवाय राहणार नाही, समर म्हणाला. आणि आपल्याला काय करायचं आहे? अक्षाने विचारलं. <laughs> काय सांगता, बाप रे, म्हणत दर्पण मोठ्याने हसली. तिचं हसू ऐकून सगळ्या कॅन्टीनमधल्या लोकांनी तिला पाहिलं. तिने जीभ चावून आवाज कमी केला. मौर्यने तिला हसून पाहिलं. <laughs> हा, आणि मग समरने मला प्रचंड चोप दिला होता ग, कारण मी त्याच्याच सुरीने त्याचेच केस कापले होते. तर माझे चॉप करतो तसे मी त्याचे केस चॉप केले होते, <laughs> मौर्य हसत म्हणाला. <laughs> अतरंगी आहात तुम्ही डॉक्टर मौर्य, दर्पण हसत म्हणाली. नाही, अजून तर खूप किस्से आहेत, मौर्य हसत म्हणाला. मौर्य असल्यामुळे दर्पणने काही क्षण का होईना पण वेदचे विचार बाजूला सारले. त्यांना असं हसताना पाहून वेद मात्र प्रचंड चिडला होता. त्याला काय करू आणि काय नाही असं झालं होतं. बरं झालं आठवलं. तुमच्या ओळखीचा कोणाचा भाड्याने फ्लॅट किंवा रूम आहे का इथे जवळपास? दर्पणने मौर्यला पाहून विचारलं. पाहावं लागेल मला. का बरं? मौर्यने विचारलं. मला माझं घर रिकामं करायला सांगितलं आहे. खूप कमी वेळ आहे माझ्याकडे, त्यामुळे म्हणलं तुम्हाला विचारून पाहावं, दर्पण म्हणाली. हो, पाहतो मी, मौर्य म्हणाला. Thank you, दर्पण ओठांवर फिकं हसू आणत म्हणाली. दोघांनी जेवण उरकलं आणि दोघेही परत कामाला लागले. मौर्य सर्जरीसाठी गेला तर दर्पण परत OPD मध्ये आली. हात स्वच्छ सॅनिटाईज करून ती खुर्चीत बसलीच होती, तेच दरवाजातून कोणीतरी आत आलं. तिने नजरा वर करून पाहिलं. नवीन डॉक्टरसोबत फारच लवकर नाही मिसळलीस तू? वेदने आत येत विचारलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेला राग स्पष्ट दिसत होता. दर्पणला थोडी भीती पण वाटत होती की वेद तिला काही करेल. तिच्या चेहऱ्यावर जरी ते दिसत नसलं तरी ती आतून नक्कीच घाबरलेली होती, कारण ह्या OPD मध्ये आता कोणीच नव्हतं. तिने नजरा वेदवर तशाच ठेवल्या. वेद एक एक पाऊल टाकत तिच्या जवळ आला.